नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये अतिशय आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण लवकरच दिसून येणार आहे. कारण आता मित्रांनो, ह्या गायत्रीने किती जरी प्लॅनिंग करून तेजसला मनोरुग्ण ठरविण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु तो आता प्रयत्न काही या गायत्रीचा सफल झालेला नसतो, यशस्वी झालेला नसतो. त्यामुळे गायत्री ही खूपच चिडलेली असते. कारण गायत्रीला वाटत असतं की एकदा तेजसला जर मी मनोरुग्ण ठरवलं तर हे प्रभूंचं जे काही घर आहे ते लवकरात लवकर माझ्या नावावर होऊ शकतं आणि तेजस एकदा मनोरुग्ण ठरला की मग माझ्या ह्या घरामध्ये कुणाचाच वाटा असणार नाही. कारण सूरजची बायकोसुद्धा या गायत्रीने गीता काढून दिलेली असते. ज्यावेळेस आता तेजस मनोरुग्ण ठरेल तर मग तात्या आणि सासूबाईसुद्धा काहीच बोलणार नाही असं ह्या गायत्रीचं प्लॅनिंग असतं. परंतु ते सक्सेस न झाल्यामुळे आता गायत्री खूप चिडचिड करत असते. जेव्हा आता वकील आणि डॉक्टर ह्या प्रभूंच्या घरून जातात तेव्हा मात्र ही आपली मानसी आणि तेजस हे दोघे या गायत्रीच्या समोर येतात आणि गायत्रीला मानसी बोलते की अहो वहिनी, तुमच्या मनामध्ये जो काही राग द्वेष आहे ना तो एकदा बाजूला ठेवा आणि तुम्ही आमच्यामध्ये सामील व्हा ना. काय प्रॉब्लेम आहे बरं? तुम्ही जर आमच्यामध्ये सामील झाल्या तर आपण किती एकत्र कुटुंब बनून राहू आणि कधीच कुटुंबामध्ये मतभेद असायला नको आहेत. कुणाच्या कुटुंबामध्ये जर मतभेद असेल ना तर ते कुटुंब विभक्त होत असतं. मग तुम्ही पण तुमच्या मनामध्ये जे काही मतभेद आहे ते बाजूला ठेवा आणि आपण सर्व एकत्र येऊ असं आपल्या मानसीला वाटत असतं. आणि मानसी आता तसं या गायत्रीला म्हणायला जात असते, परंतु कसलं काय, अहो ती गायत्री काय ऐकायच्या तयारीतच नसते. गायत्री बोलते की ए जाग, तुला काय वाटलं की तुझा हा प्लॅन मी सक्सेस होऊन दिला नाही, परंतु कसं आणि कसं प्रयत्न करूनसुद्धा मी हे घर माझ्या नावावर करून घेऊ शकते. गायत्रीच्या मनात फक्त प्रभूंचं घर जे आहे ते आपल्या नावावर कसं करता येईल एवढाच हेतू असतो. आणि आता जेव्हा आता मानसीलाही गायत्री असं उत्तर देते ना तर आता मानसीला वाईट वाटतं. मानसीला वाटतं की आता या बाईसमोर नेमकं वागावं कसं तेच काही कळत नाही आहे. प्रेमाने जरी वागलं तरी तेच आणि रागाने जरी बोललं तरी तेच. नेमकं ही बाई कुठल्या विचारांची बनलेली आहे हे समजत नाहीये असं मानसी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता इकडे तेजस पण समोर असतो. तेजस आता ह्या मानसीला बोलतो की अहो लकी चार्म, तुम्हाला काय वाटलं की ह्या एवढ्या साध्या आणि सरळ आहेत? अहो यांना फक्त गेमा जमतात, गेमा गेमा सोडून काय केलं हो यांनी आयुष्यामध्ये? गेमा आणि कट कारस्थाने एवढंच ह्या बाईला जमतं आणि तुम्ही एवढं सरळ बोलता हे कसं पटेल हो त्यांना? तेव्हा आता गायत्री खूप रागाने तेजसकडे बघत राहते. परंतु आता इकडे सुनंदा आणि तात्या जे असतात ते सुद्धा इकडे समोरच असतात. सुनंदालाही वाटत असतं की खरोखर मानसी किती सरळ स्वभावाची आहे.
परंतु गायत्री तशी नाही आहे, कारण लग्न झाल्यापासून गायत्री कशी आहे हे चांगलंच या सुनंदाला माहीत असतं. दुसरीकडे तात्यासुद्धा मनुताईकडे बघत राहतात. तात्यांनासुद्धा मनुताईचे विचार खूप पटत असतात. तर तात्या बोलतात की मनुताई जाऊ दे, अगं ती गायत्री नाही ऐकणार ते. तेवढ्यामध्ये आता सूरज आता ह्या गायत्रीकडे बघत असतो. समोर संपदा असते. संपदा आता सुनंदाला बोलते की हे बघा सुनंदाताई, माझ्या मुलीकडून जर काही चुकलं हुकलं असेल तर मी माफी मागते. तर सुनंदा बोलते की अहो तुम्ही असं काय बोलता, तुमची मुलगी म्हणजे सर्वगुण संपन्न आहे, तिच्याकडून काही चुकलेलं नाही आहे. उलट मीच तिच्यावर मध्ये रागावले होते का तर ती माझ्या मुलाला सोडून गेली त्यामुळे. असं पण इकडे सुनंदा आता ही या संपदाला सांगत असते. आता सुयोग तर लगेच तेजसजवळ येतो. सुयोग बोलतो की काय तेजा, अरे तेजा खरोखर मी पण तुला मनोरुग्णच समजत होतो रे, परंतु वहिनीने जर आज तुझी बाजू घेतली नसती ना, काही खरं नव्हतं बरं का तुझं. आज तू फक्त मानसी वहिनीमुळेच वाचला बरं का तेजा, असं पण सुयोग आता या तेजसला बोलत असतो. त्यानंतर आता इकडे गायत्री खूप भडकलेली असते. त्यानंतर इकडे मानसी ही या गायत्रीला पुन्हा बोलते की अहो वहिनी प्लीज माझं ऐका ना. तर आता गायत्री खूप चिडते. गायत्री बोलते की काय गं, तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का? नाही जमणार मला हे सर्व, अजिबात मला जमणार नाही आहे, मी एकत्र येणार नाही आहे, मी माझ्या पद्धतीनेच राहणार, असं पण इकडे ही गायत्री मानसीला बोलत असते. तर मानसी बोलते की अहो प्लीज ऐका माझं तुम्ही, अहो प्लीज ऐका. परंतु आता तेजस बोलतो की लकी चार्म, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का हो, ती बाई ऐकणारी नाही आहे. आता ही गायत्री अशी चिडते आणि लगेच मानसीला मारण्यासाठी हात वर उचलते. आता तेजसला खूप राग येतो. तेजस बोलतो की तुम्हाला काय वाटलं म्हणजे त्या तुम्हाला सरळ विचारतात आणि तुम्ही त्यांना मारायला हात वर उचलता, जमणार नाही अजिबात. राहायचं असेल तर राहा, नाही तर निघा इथून घराच्या बाहेर. तुमचे जे काही नाटकं गेमा चालतात ना ते आम्ही सहन करणार नाही आहे. झालं ते खूप झालं, आत्तापर्यंत खूप सहन केलं, असं पण इकडे आता तेजस जो आहे तो आता ह्या गायत्रीला बोलत असतो. आता तेवढ्यात दिनेश तिथे येतो. आता दिनेशला नेमकं काय चाललेलं कळत नसतं. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की हे इतक्या दिवस भिंतीशी बोलत होता, एकटा बडबड करत होता आणि आज इतका शहाणा बोलतो मला, काही गरज नाही तुझी मला ही बोलायची, मी ह्या सर्व प्रभूंना पोसवते, कळलं का? तुझी बायको 4 दिवस ड्युटीवर गेली नाही तर का नाही तू तिला जाऊन दिलं रे, का बंद केलं रे, असं पण इकडे ही गायत्री आता ह्या तेजसला बोलत असते. तर तेजस बोलतो की जास्त शहाणपणा करायचा नाही आहे, तुम्ही घर पोचता म्हणजे काय करता, आम्ही काय कुठे कामाला जाऊन पैसे दुसऱ्याला देतो का, असं पण तेजस आता ह्या गायत्रीला बोलत असतो. आणि यामध्ये आता त्यांची चांगलीच कुरबुर वाढू लागते. तेव्हा आता तात्या ह्या गायत्रीला बोलतात की गायत्री जाऊ दे. तर आता गायत्री ही तात्यांवर पण चिडते आणि तात्यांना बोलते की जमणार नाही अजिबात ते. तर दिनेश बोलतो की नेमकं काय झालं मला सांगताल की नाही तुम्ही? आता रात्रीचीच वेळ असते मित्रांनो, ही गायत्री आता खूप चिडलेली असते आणि इकडे तेजस पण खूप चिडलेला असतो. त्यानंतर तेजस बोलतो की मी आता गप्प बसणार नाही तात्या, मी आत्तापर्यंत तुमचं खूप ऐकलं, ह्या बाईला तुम्ही एकतर घराबाहेर काढा नाहीतर आम्ही जातो दुसरीकडे राहायला, असं पण इकडे तेजस आता तात्यांना बोलत असतात. तर तात्या बोलतात की अरे तेजस जाऊ दे, रात्रीची वेळ आहे, नको तिला काही म्हणू. तर आता इकडे ही गायत्री जी आहे ती बोलते की हा जास्त शहाणपणा करायला लागला फक्त ह्या मुलीमुळे. तुला जर एवढी तुझ्या नवऱ्याची काळजी होती तर कशाला सोडून गेली होतीस ग तू? असं पण इकडे जेव्हा ही गायत्री आता ह्या मानसीला बोलत असते तर तेजस बोलतो की एक शब्दसुद्धा बोलायचा नाही त्यांना, आम्ही नवरा बायको आहे, आम्ही आमचं बघूयात ना, तुम्ही कोण बोलणार आहे मधी? असं पण इकडे हा तेजस या गायत्रीला बोलत असतो. आणि मित्रांनो, गायत्री आता इथे चांगलीच चिडलेली असते, परंतु आता मानसी बोलते की तुम्ही त्यांनासुद्धा अजिबात बोलायचं नाही आहे, शेवटी मी त्यांची बायको आहे, मी त्यांच्याशी लग्न लावलेलं आहे आणि आम्ही दोघं आता एकत्र आलेलो आहेत. तुम्ही इतक्या दिवस जे काही तेजसला मनोरुग्ण ठरवण्याचा प्रयत्न करत होतात ना, तो डाव तुमचा असफल झालेला आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात वाटेल ते बोलू नका. आम्ही दोघं आज एकत्र आलेलो आहे, इथून पुढे आम्ही असंच एकत्र राहणार, थोडं तुझं आणि थोडं माझं, असंच आम्ही एकत्र राहू. असं पण इकडे ही मानसी जी आहे ती ह्या आपल्या गायत्रीला बोलत असते आणि गायत्रीची आता तिथेच चांगलीच बोलती बंद केलेली असते. आता ही मानसी एवढी बोलताना बघून ही गायत्री तर तोंडालाच हात लावते, कारण आता इकडे तेजस पण मानसीच्या बाजूने झालेला असतो आणि मानसी तेजस एकत्र आलेले असतात. दुसरीकडे आता हा सूरज जो असतो तो सुद्धा खूपच खुश होऊन जवळ उभं राहून सर्व काही बघत असतो. आता इकडे सूरज आपल्या मनाशी बोलतो की खरोखर आता वहिनी आणि दादा जर एकत्र आला तर आता ह्या गायत्री वहिनीच्या गेमा ज्या आहेत ना त्या बंद होणार. मी सुद्धा आता माझ्या गीताला घेऊन घरी येणार. झालं ते खूप झालं, आत्तापर्यंत यांचं सर्व काही खूप ऐकलं. इकडे आता हा जो काही तेजस आहे इतका काही भडकलेला असतो, इतका भडकलेला असतो तर गायत्री आता तोंडाला हात लावते, कारण फक्त गायत्री आता मारायचीच बाकी राहिलेली असते. तेजस बोलतो की तात्या काय व्हायचं ते आत्ताच झालं पाहिजे, एकतर ह्या बाईला घराबाहेर काढा, नाही तर मी आणि मानसी दुसरीकडे राहायला जातो. तर सुनंदा बोलते की प्लीज प्लीज, अरे असं काही करू नको तेजस, जाऊ नको तू आम्हाला सोडून कुठे. तर आता इकडे ही गायत्री बोलते की ठीक आहे, मीच नाही राहत इथे, आता मीच जाते दिनेशला घेऊन तिकडे, असं पण ही गायत्री आता बोलत असते. तर आता इकडे मानसी लगेच आता ह्या तेजसकडे बघते आणि इकडे तात्या पण बघत असतात. त्यावेळेस इकडे ही जी काही गायत्री आहे ती खूप घाबरलेली असते, कारण आजपर्यंत तेजस एवढा भडकलेला तिने कधी बघितलेलाच नसतो. तर मित्रांनो, नेमका आता तेजस आणि मानसी तर एकत्र आलेले आहेच, आता ही दोघे एकत्र येत ह्या नीच गायत्रीची प्रभूंच्या घराच्या बाहेर कशी हकलपट्टी करणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.